मेष राशीच्या लोकांनो, तुमच्यासाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना केवळ सामान्य नाही, तर खऱ्या अर्थाने ऐतिहासिक असणार आहे. कारण या एकाच महिन्यात पाच महत्त्वाचे ग्रह आपली जागा बदलणार आहेत, ज्यामुळे तुमच्या जीवनात मोठे आणि गतिशील बदल घडून येतील. हा काळ म्हणजे एकाच वेळी अनेक ग्रहांची ऊर्जा तुम्हाला नवीन दिशा देणार आहे. या पाच ग्रहांचे गोचर कसे असेल ते पहा. बृहस्पती गुरु सर्वात मोठा बदल. या महिन्यातील सर्वात उत्साहवर्धक गोष्ट म्हणजे पंचवीस सप्टेंबरला गुरुचे गोचर होणार आहे आणि विशेष म्हणजे गुरु आपल्या उच्च राशीत कर्क प्रवेश करत आहे. उच्चस्थानी असलेला गुरु तुम्हाला कौटुंबिक सुख, मालमत्ता आणि भाग्याची मोठी साथ देणार आहे. या बदलामुळे तुमच्या जीवनातील अनेक रखडलेली कामे वेगळ्या स्तरावर पूर्ण होतील. सूर्य तुमच्या करिअर आणि सन्मानाचा कारक असलेला सूर्य सप्टेंबर एकवीसमध्ये राशी बदलेल, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी मोठे फेरबदल आणि नवीन संधींचे दरवाजे उघडतील. मंगळ वजा तुमच्या राशीचा स्वामी आणि ऊर्जेचा कारक असलेला मंगळ ग्रह सप्टेंबर सत्तावीस आपली स्थिती बदलेल. या बदलामुळे तुमच्या वैयक्तिक ऊर्जा आणि कार्यशैलीत मोठे बदल पाहायला मिळतील. शुक्र वजा धन, विलास आणि सुखाचा कारक असलेला शुक्र ग्रह दोन ऑक्टोबरला राशी बदलणार आहे, ज्यामुळे तुमच्या आर्थिक आणि प्रेम जीवनात नवीन समीकरणे तयार होतील. थोडक्यात सांगायचे तर सप्टेंबर महिन्यात होणाऱ्या या चार ग्रहांच्या एकाच वेळी होणाऱ्या प्रचंड हालचालीमुळे मेष राशीच्या व्यक्तींना प्रत्येक क्षेत्रात उतार चढाव आणि मोठी प्रगती अनुभवण्याची संधी मिळणार आहे. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये एकवीस ते सप्टेंबर तीस मेष राशीच्या व्यक्तींना त्यांच्या आरोग्याच्या आणि स्वभावाच्या आघाडीवर मोठी आव्हाने आणि घडामोडी पाहायला मिळतील. याचे मुख्य कारण म्हणजे तुमच्या कुंडलीतील राशीचे स्वामी मंगळ आणि बुध हे दोन्ही ग्रह सध्या तुमच्या सप्तम भावात तुला राशीत एकत्र बसलेले आहेत. उच्च इगो आणि वाणीचे वाद, the ego battle. या दहा दिवसांच्या कालावधीत तुमच्या स्वभावात अहंकार, इगो आणि चिडचिडेपणा वाढलेला दिसेल. भांडणे अटळ. मंगळबुध युतीमुळे तुमचा इगो उच्च स्तरावर असेल. तुम्ही किंवा तुमच्या समोरची व्यक्ती, विशेषतः जोडीदार, व्यावसायिक भागीदार किंवा जवळची व्यक्ती आपली चूक मान्य करायला तयार होणार नाही. बुध हा वाणीचा कारक असल्यामुळे हा वाढलेला इगो तुमच्या बोलण्यातून व्यक्त होईल. परिणाम, यामुळे एकवीस ते सप्टेंबर तीस दरम्यान तुम्हाला जरा जराशा गोष्टींवरून छोटी मोठी भांडणे किंवा वादविवाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या शब्दांना धार येईल, ज्यामुळे संबंधात तणाव निर्माण होऊ शकतो. शांतता आणि संयम राखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अन्यथा गोष्टी चिघळू शकतात. दोन. आरोग्याच्या समस्या, हेल्थ इश्यूज. याच काळात आरोग्याच्या दृष्टीनेही तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. ई एन टी समस्या. मंगळ तुला राशीत असल्याने तो फारसा सकारात्मक परिणाम देत नाही. या युतीमुळे तुम्हाला ई एन टी, कान, नाक, घसा संबंधित समस्या त्रास देऊ शकतात. पोट आणि त्वचेचे विकार.
मंगळ हा ग्रह फोड, पुळ्या, ॲक्नी, बॉइल्स आणि पोटाशी संबंधित समस्यांचा उदा अपचन, गॅसेस, डायजेशन कारक आहे. त्यामुळे या दहा दिवसांत तुमच्या त्वचेवर फोड येणे आणि पोटाचे त्रास जाणवण्याची शक्यता आहे. महिलांसाठी सूचना, जर तुम्ही महिला असाल तर तुम्हाला मासिक पाळीच्या समस्या, पिरियड्स रिलेटेड इश्यूज किंवा त्या संबंधित वेदना वाढू शकतात. त्यामुळे या काळात तुमच्या शारीरिक आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि कोणताही त्रास झाल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घ्या. सारांश, एकवीस ते सप्टेंबर तीस या काळात तुम्हाला तुमचा इगो नियंत्रणात ठेवून बोलावे लागेल आणि आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. अनावश्यक वाद टाळल्यास ही दहा दिवस शांततेत जातील. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या दिवसांमध्ये एकवीस ते सप्टेंबर तीस मेष राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती खूप सकारात्मक राहणार आहे. तुमच्या कुंडलीतील धनभावाचा दुसरा भाव स्वामी शुक्र सध्या पंचम भावात सिंह राशीत केतूसोबत विराजमान आहे. हा काळ मोठे आर्थिक फायदे आणि प्रगती घेऊन येण्याची शक्यता आहे. मोठी आर्थिक संधी आणि लाभ. एकवीस ते सप्टेंबर तीस उत्कृष्ट धनलाभ. शुक्र पंचम भावात त्रिकोणात असल्याने हा काळ जबरदस्त आर्थिक यश आणि धनलाभ घेऊन येणार आहे. ज्योतिषानुसार शुक्र एकटा असता तर शंभर टक्के लाभ झाला असता, परंतु केतूसोबत असल्याने तुम्हाला सुमारे सत्तर टक्के लाभ निश्चितपणे मिळेल. ही संधी अजिबात गमावू नका. रखडलेले पैसे मिळतील. तुमचे जे पैसे किंवा देणी दीर्घकाळापासून अडकलेली होती किंवा वसूल होत नव्हते, ते पैसे या दहा दिवसांत परत मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. रखडलेल्या कामांना गती द्या. अचानक डीलचा फायदा. व्यवसाय किंवा गुंतवणुकीतून एखादी अचानक मोठी व्यावसायिक डील किंवा करार यशस्वी होऊन तुम्हाला त्वरित आणि मोठा आर्थिक फायदा मिळण्याची शक्यता आहे. निष्कर्ष, एकवीस ते सप्टेंबर तीस या काळात तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली आणि मजबूत राहील. त्यामुळे आर्थिक निर्णय घेण्यासाठी, मोठी गुंतवणूक करण्यासाठी किंवा अडकलेले पैसे काढण्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. दोन. सरकारी कामे मार्गी लागतील. याच कालावधीत सप्टेंबरच्या शेवटच्या दिवसांत सूर्यग्रह कन्या राशीत सहाव्या भावात आणि शुक्रग्रह सिंह राशीत पंचम भावात असेल. या ग्रहस्थितीमुळे तुम्हाला सरकारी क्षेत्रातील कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुमचा सरकारी स्तरावर अडलेला कोणताही महत्त्वाचा प्रकल्प किंवा काम या दिवसांत मार्गी लागण्यासाठी प्रयत्न केल्यास यश मिळेल. मेष राशीच्या लोकांनो, एकंदरीत सप्टेंबरचा शेवटचा आठवडा मेष राशीसाठी आर्थिकदृष्ट्या खूप सकारात्मक आणि लाभदायक सिद्ध होईल. या दहा दिवसांमध्ये येणाऱ्या आर्थिक संधींचा पुरेपूर फायदा घ्या. तुम्हाला हे राशी भविष्य आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि रोज मेष राशीबद्दल भविष्य ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.